हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज गणपती बाप्पासाठी ना मला प्रसाद बनवायचा आहे, मग बघूया रेसिपी. हे बघा, मला सव्वा पावशेरचाच प्रसाद बनवायचा आहे. तर सव्वा पावशेर तूप, सव्वा पावशेर रवा, सव्वा पावशेर साखर, सव्वा पाव दूध, तितकेच पाणी पण, आणि थोडे काजू बदाम आणि तुळशीचे पानं. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे. आता त्यात तूप टाकून घेऊया. थोडीशी सुंठ वेलचीची पूड. आता तूप टाकून घेतलंय आपण कढईत, तूप पण वितळलंय. आता त्यात रवा टाकून घेऊया. रवा असं छान मंद आचेवरच ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. गॅस लय फुल नाही करायचा आहे, मीडियमच राहून द्यायचा आहे, नाही तर मग रवा जळतो. बघा, तुपात रवा टाकल्यानंतर असा खूप छान वास येतोय. थोडा थोडा हलवतच राहायचा आहे तो, नाही तर खाली लागून येतो मग. यात आता काजू बदाम पण टाकून घेतले रवा भाजल्यानंतर. काजू बदाम टाकल्यानंतर सुंठ वेलची टाकून घ्यायची. आता हे त्यात दूध ओतून घ्यायचं आहे. आता दूध टाकल्यानंतर हलवून घ्यायचा आहे रवा. नंतर साखर टाकून घ्यायची.
साखर टाकल्यानंतर थोडा वेळ हलवतच राहायचं आहे, अशी मिक्स करून घ्यायची त्यामध्ये साखर. हलवून झाल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून वाफी भरून द्यायचं आहे. आता वाफून झाला आहे बघा, मग छान असा प्रसाद बनला आहे. आता त्यावर तुळशीची पानं टाकून घ्यायची. बघा छान असा आपला प्रसाद बनला आहे, किती छान दिसतोय प्रसाद. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.